नमस्कार, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News मध्ये आपलं स्वागत. आज आपण अशा घटनाविषयी बोलणार आहोत जी फक्त एका आईची वेदना नाही, तर संपूर्ण समाजासाठी जागे करणारी आहे. भडगाव तालुक्यातील एका गावातून अल्पवयीन मुली 15 दिवसापासून बेपत्ता आहेत आणि अद्याप त्यांचा काहीच थांगपत्ता लागलेला नाही. दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी फिर्यादी या शेतमजूर महिलेने भडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यांच्या पती हे बडोदा येथे काम करतात आणि गावात त्या आपल्या तिन्ही मुलींना घेऊन राहतात. 19 ऑक्टोबरच्या रात्री त्या झोपलेल्या होत्या आणि मुली घरात टीव्ही पाहत होत्या. मात्र रात्री 12:30 वाजता दार ठोठवल्याचा आवाज झाला. भाचा आला आणि विचारला, "मावशी, मुली घरात आहेत का?" आईने घरात पाहिलं, मोठी मुलगी होती, पण दोन लहान मुली त्या गायब. गावाबाहेर शोध सुरू झाला. गल्ली गल्ली फिरले, नातेवाईकाकडे गेले, पण काहीच हात लागला नाही. गावातील एका तरुणाने सांगितलं की त्या त्या तिघी गल्लीतून जाताना दिसल्या होत्या. मग आईने विचारपूस केलं, पण कोणालाच काही ठोस माहिती नव्हती. दिवस जात आहे, पण त्या मुलीचे काहीच ठाव ठिकाणा नाही. आज 15 दिवस उलटले आहेत. आईच्या डोळ्यात आता फक्त अश्रू उरलेत. प्रत्येक रात्री त्या दाराकडे पाहत, कदाचित आता मुली परत येतील, पण दरवाजा उघडतो आणि पुन्हा बंद होतो. आशा मात्र अजूनही तग धरून आहे. त्या सांगतात, "माझ्या मुली कुठे गेल्या? मला फक्त त्यांचा आवाज ऐकायचा आहे." भडगाव पोलीस स्टेशनकडून तपास सुरू आहे. पोलिसांनी सांगितलं आहे की मुली सुरक्षित सापडतील, आम्ही प्रयत्न सुरू ठेवला आहे. अखिल मराठा महिला दामिनी संघ पाचोरा भडगाव शाखेने देखील या प्रकरणात सक्रिय सहभाग घेतला आहे. सौ योजना पाटील, डॉक्टर सुनीता मांडोळे, सौ सरला पाटील आणि सौ रेखा पाटील यांनी पोलीस ठाण्यात निवेदन देत मुलींचे तातडीने शोध घेण्याची मागणी केली आहे. मित्रांनो, ही फक्त एक घराची गोष्ट नाही, ही आपल्या समाजाची जबाबदारी आहे. आज कोणाचाही मुली हरवतात, उद्या ती आपलेही असू शकते. मुलं आणि मुली कुठे जातात, कोणासोबत फिरतात, कोणाशी बोलतात, याकडे आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. शाळा, समाज आणि पालकांनी मुलांमध्ये विश्वास, नातं निर्माण करावं. त्यांना शिकवावं की कोणत्याही अडचणीसाठी आई वडिलांशी बोलणं लाजिरवाणं नाही. आणि समाजातील प्रत्येक नागरिकांनी अशा घटना पाहिल्यास, काही संशयास्पद दिसल्यास त्वरित पोलिसांना माहिती द्यावी, कारण एका मुलीचे आयुष्य वाचवणं म्हणजे संपूर्ण कुटुंबाला नवजीवन देणं आहे. आज या दोन मुलींचा आई वडिलांना एकच आर्त आवाज आहे, माझ्या मुली सुरक्षित परत या. Aarogyadoot News कडून प्रशासनाला आणि समाजाला आवाहन, या मुली लवकरात लवकर सुरक्षित सापडाव्यात, यासाठी सर्वांनी एकत्र यावं. जर कोणाकडेही काही माहिती असेल, कृपया भडगाव पोलीस स्टेशनशी संपर्क साधा. आणि हो, अशा घटना पुन्हा घडू नये म्हणून आजपासून आपण सावध राहूया, सजग राहूया. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News. अशा सामाजिक मानवी बातम्यासाठी आमचं YouTube channel Aarogyadoot News subscribe करा. बातमी आवडली तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.